आज आपण Anumadhu Kitchen मध्ये मकर संक्रांती विशेष मस्त मऊ खुसखुशीत तिळगुळ शेंगदाणा बर्फी किंवा वडी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि चवीला अप्रतिम. अगदी झटपट 15-20 मिनिटात ही बर्फी तयार होते. अजिबात कडक किंवा चिवट होत नाही, मस्त मऊ खुसखुशीत होते. चला तर बनवूया तिळगुळ शेंगदाणा बर्फी. बर्फी बनवण्यासाठी इथे मी 1 कप शेंगदाणे, पाव कप तीळ आणि 1 कप गूळ घेतला आहे. आता गॅसवर जाड तळाची कढई ठेवली आहे. यात घालूया पाव कप तीळ. तीळ आपल्याला कमी गॅसवर मस्त फुलेपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करू नका, कारण तीळ लगेच भाजली जाते. तर तीळ ही छान मंद आचेवर चटचट उडेपर्यंत भाजून झाली, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता 1 कप शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे सुद्धा मंद आचेवर छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर पहा, शेंगदाणे हे मस्त खरपूस भाजून झाले, हेही एका ताटात काढून थंड करून घेऊ. तर इथे तीळ व शेंगदाणे थंड झाले. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून याला खूप बारीक नाही, जाडसर वाटून घ्यायचं. तर पहा, तीळ शेंगदाणे जाडसर वाटून घेतले. आता कढईत घालूया 1 कप बारीक चिरलेला गूळ आणि 1 चमचा साजूक तूप. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. आणि 2-3 चमचे पाणी घालायचं. आता गूळ सतत हलवत विरघळवून घ्यायचंय. तर इथे ऑर्गॅनिक साधा गूळ वापरलाय. तर हे बघा, गूळ पूर्णपणे वितळलाय. तर गूळ वितळायला बरोबर 2-3 मिनिटं लागले, तेही मंद आचेवर. आता या गुळाला मंद आचेवर सतत हलवत 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. गूळ कढईत टाकल्यापासून इथे 4-5 मिनिटं झाली आहेत. तर पाकाला बघा छान असा फेस आलाय. आता गॅस बंद करायचा आणि तीळ शेंगदाण्याचं कूट घालून पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला आपण चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर काढून घ्यायचंय आणि छान असं चमच्याने पसरून पोळपाटावर थापून घ्यायचं. मिश्रण गरम गरम असतानाच थापून घ्यायचं. मिश्रण गार झालं तर थापता येणार नाही, म्हणून ही प्रोसेस पटापट करायची. त्यानंतर इथे मी 1 चमचा भाजलेली तीळ बाजूला काढून ठेवली होती, ती यावर भुरभुरायची, म्हणजे बर्फी किंवा वडी दिसायला छान दिसते. व एका लाटण्याला तूप लावून यावर फिरवायचं, म्हणजे तीळ व्यवस्थित चिकटली जाते. तर तुम्हाला वडी जशी जाड पातळ पाहिजे त्याप्रमाणे थापू शकता. तर 5 मिनिटांनी मिश्रण थोडंसं कोमट झालं की वडी कापून घ्यायची. तर 5 मिनिटांनी वड्या कापून घेऊ.
खूप गार होईपर्यंत ठेवू नका, नाहीतर वड्या नीट कापता येणार नाही. तर अर्ध्या तासाने मिश्रण थंड झालंय, आता वड्या काढून घेऊ. तर हे पहा, अगदी सहज वड्या निघतात. एकदम खुसखुशीत वड्या तयार झाल्या आहेत. अजिबात कडक किंवा चिवट होत नाही. मस्त मऊ खुसखुशीत वड्या तयार होतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने या संक्रांतीला तिळगुळ शेंगदाणा बर्फी किंवा वडी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.